एवढ्यात बस फक्त सापांच्या जाती मी सांगतोय तुम्हाला, घराच्या शेजारी आहे ना आपल्याला अशी विषारी जातीच्या नाग पाहायला भेटणार आहेत. तर तुमच्या इथं जर असे साप निघलेच तर तुम्ही काय केलं पाहिजे, तर काळजी घेतली पाहिजे. हा भारी नाग नाग आहे. तर ह्या नागाला आता पकडून पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणार आहे. लाईव्ह मध्ये पण कळत असेल आज प्रत्यक्षात साप पकडताना किती कशा पद्धतीनं कोल असतात.
त्याला जात नाही.
बरं, साप जापाले जाकाला सापाला काय म्हणावं त्याला, बरं तर पाहिजे ना.
बरं नाही का दुसरी? एवढी नाही फुट असेल चालू.
खूपच ॲग्रेसिव्ह मित्रांनो नाग. नमस्कार, मी विलास. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूब आणि इन्स्टा आयडीवरती पाहत आलेला आहे. मित्रांनो, गेल्या दोन चार दिवसापासून फक्त साप जे पकडतोय ना ते फक्त नाग आणि नाग आणि नागच साप भेटत चालले आहेत. एकच त्याच्यातलं जर सोडला ना धामण आणि रसल वायपर म्हणजे घोणस, नाहीतर आपल्या भागामध्ये निघणाऱ्या सगळ्या सापांच्या जाती आहेत ना मी आता पकडत आलोय. ह्या सगळ्या विषारी नागच पकडतोय. मगाशी पण नाग पकडला, रात्री पण नाग पकडला, दिवसा पण नाग पकडला. त्याच्यानंतर आता परत साप निघालाय, तो पण विषारी जातीचा नागच निघालाय. साप बसला इथं. माझा मित्र आहे हा, हा हा मित्र आहे, हा पण साप धरतोय. त्याने मला फोन केला, जस्ट कामावर नाही आलाय तो आणि स्टिक आणाय घरी गेला होता. पण मला फोन केला, भाऊ तो आहे का सोप्यामध्ये? मी म्हणलो हो आहे की. म्हणलं दवाखान्यापाशी साप निघालाय, लवकर ये. तो अख्खा साप काय म्हणू आपण त्याला, लक्ष ठेवून आहे. म्हणजे मी येऊस तर, आणि सगळी फॅमिली आहे इथं, हे काम करणारी सगळी फॅमिली आहे. तर ह्यांनी तो साप बघितलेला आहे, म्हणजे साप पाहणारा तर निघूनच गेला ह्यांना सांगून. आणि हे ह्यानी साप बघितलेला आहे, हो का, ह्याचा चेहरा घे, ह्यानी साप बघितलाय, ह्यानी सनीने साप बघितलाय, विकी, तर विकीने साप बघितलाय.
आहे ना, हो आला काय?
पण आता साप जादा वेळ घालवत नाही, पहिला साप पकडायचा. ती बॅटरी तुझ्याकडे पकडतोय, साप पलीकडे मला पाहायला भेटत, तू इकडून ये, साप इकडे ये.
ते ये इधर से मुंह दिखा रहा प्लॉट करने से, देखो ये प्लॉट के बीच में से मुंह दिखाया था ये प्लॉट तिकडे का बॅटरी
तर साप आता पकडायचा आहे मित्रांनो. तर जवळ पाहायचं झालं तर तुम्हाला दाखवतो नाग कुठं बसलाय. बघा तुम्ही नाग कसा बसलेला आहे. हा नाग या ठिकाणी बसलाय, विषारी जातीचा इंडियन स्पेक्टिकल कोबराचे.
नाग आहे ना
हा देखील साईज पण खूप मोठी आहे. एवढा मोठ्या जातीचा नाग बघा ना बसलाय कुठे येऊन. आता त्याला पकडायचं, त्याने काय खाल्लंय का काय माहिती नाहीये, पण आता त्याला आहे ना पकडावं लागल. तर मित्रांनो आता त्या सापाला पकडतोय मी, म्हणजे त्या भारतीय विषारी जातीच्या नागाला. सोपं नसतं मित्रांनो साप पकडायचं सुद्धा. साईज मित्रांनो खूपच मोठी आहे ह्या नागाची तरी.
नाग रे ओरिजिनल है रे सगळा.
हे बघा नाग,
या ह्याला लागतं नाही तुम्हाला.
हा साईज खूपच मोठी आहे त्याची मित्रांनो.
आणि आणि ऊपर दुखाएंगे तो ओरिजिनल है रे समीर.
बघा
हो ना, वही तो वीडियो फस फस कर रहा है एकदम.
अं, ह्या नागाला पण आपण जसं इतर सापांना म्हणतो ना इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याच जातीचा हा देखील कोबरा आहे. आता कोबराला भरून निसर्गाच्या सान्निध्यात सोडायचा आहे. एवढा मोठा नाग आज पण निघलेला आहे एवढ्यात. अं, बस फक्त सापांच्या जाती मी सांगतोय तुम्हाला, घराच्या शेजारी आहे ना आपल्याला असे विषारी जातीच्या नाग पाहायला भेटणार आहेत. तर अं, तुमच्या इथं जर असे साप निघलेच तर अं, तुम्ही काय केलं पाहिजे, तर काळजी घेतली पाहिजे. हा भारी नाग नाग आहे. तर अं, ह्या नागाला आता पकडून पण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडणार आहे. लाईव्ह मध्ये पण कळत असेल आज अं, प्रत्यक्षात साप पकडताना किती कशा पद्धतीनं कॉल असतात.
त्याला जाताना नाही
बरं, साप जापाले जाकाला सापाला काय म्हणावं त्याला, बरणी तर पाहिजे ना.
बरं नाही का दुसरी एवढी नाही छोटी असेल चालतं.
खूपच अग्रेसिव्ह आहे मित्रांनो नाग. म्हणजे मी एवढे साप धरतोय पण हा साप आहे ना डायरेक्ट जंपच मारतोय अंगावरती.
ते जाताना बघा, जाताना नाही
हाँ हाँ बराबर.
आणि असे साप पकडायला पण वेगळीच मजा येते बरं का.
त्याला माग नाही लागायची सर.
हाय पण थोडा पुसट आहे.
हाँ, तरह है ना चालू.
रात्रीच्या नागाला लय बेकार होता पुढं मार्क
होय का?
हाँ, है ना, है ना, है ना.
स्टोरी ठेवलेली ना.
हाँ, ये टॉर्च चमका रहे ना तुम तो दिख रहा नहीं, टॉर्च उधर
बरं, हा याला हा याला थोडं दिसत.
अं, तर आता ह्या नागाला पकडून पहिल्यांदा बरणी देता का?
रखे ना तो पूरा उमट रहा हो. ये देखो कितना उमट रहा हो.
बरणी एक असेल तर.
अरे यार, वो मार देगा तो इसका फंड.
हा बसल बसल
अयो, कसलं बेकार आहे बाबा.
बसल नाही बसायचं ना.
नाही बसायचं, नाही बसायचं.
हाँ, बस बढ़िया है.
वो एक टूरिस्ट पड़ा उस पर.
हम्म.
लाईव्हला किती जण आहेत रे?
चाळीस.
कमेंट करतात का तुला?
करतात बाबा, काय तिकडे कमेंट मागू का ते बघू.
अरे
अख्खं दिसतोय.
अं, तर फायनल आता आपण त्या पकडलेल्या नागाला आता आहे ना या ठिकाणी असणाऱ्या बरणीमध्ये सोडून त्याला भरूया आणि मग नंतर निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडण्यासाठी जाऊया. रात्रीच्या वेळेस ह्या नाग खूप अग्रेसिव्ह आहे, तो काय चावायचा फक्त प्रयत्न करतोय. आता त्याला एवढी मोठी साईज आहे, त्या नागाला आता भरतो पहिल्यांदा बरणीमध्ये. हे बघा.
भोला आया, भोला आया, भोला को बताओ.
किधर से पकड़ा बाबा इसको?
क्या निकला ना.
ये तुम्हारे सिराने से यहाँ से.
अब गया, अब गया.
ह्यांनी मारत असतात.
तर फायनल मित्र पकडलेला साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा खूप नाग पकडले एवढ्यात, तुम्ही पण काळजी घ्या. आता साप बघा, तुम्हाला वाटत असेल मी कुठं कसा पकडतोय, फोन येतोय जातोय पकडायला आणि खूप लांब साप सोडतोय, पण शेवटी आता या दिवसामध्ये साप निघणारच आहेत, त्यामुळं काळजी घ्या तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.